कर्क रास. कर्क राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात भावनांना विशेष महत्त्व मिळेल. चंद्राचा प्रभाव असल्यामुळे मन चंचल राहील, पण योग्य वेळी घेतलेले निर्णय लाभदायक ठरतील. कुटुंब, घर आणि मानसिक समाधान ह्यावर ह्या आठवड्यात लक्ष केंद्रित करणे आवश्यक आहे. नोकरीत असलेल्या व्यक्तींना नवीन जबाबदाऱ्या दिल्या जातील. वरिष्ठांकडून प्रशंसा देखील होईल. व्यावसायिकांना कौटुंबिक आधारातून मोठे निर्णय घेता येतील. भागीदारीतले काम सावधगिरीने केलेले चांगले. बेरोजगारांना एखाद्या मित्राच्या मदतीने कामाच्या नवीन संधी मिळतील. आर्थिकदृष्ट्या घरगुती खर्च वाढणार असून विशेषतः दुरुस्ती व सजावटीवर ह्या आठवड्यात पैसे खर्च होऊ शकतात. स्थावर मालमत्ता खरेदीसाठी हाच काळ योग्य आहे. बचतीच्या दृष्टीने काही चांगले पर्याय ह्या आठवड्यात तुम्हाला उपलब्ध होतील. वैवाहिक जीवनात सुरुवातीला थोडा ताणतणाव असेल, परंतु आठवड्याच्या शेवटी प्रेमळ वातावरण निर्माण होईल. प्रेमसंबंधात भावनिकतेला महत्त्व दिले जाईल. प्रिय व्यक्तींशी संवाद अधिक चांगला होईल. कुटुंबातील एखाद्या ज्येष्ठाचा सल्ला या आठवड्यात तुम्हाला महत्त्वाचा ठरेल. आरोग्यदृष्ट्या कर्क राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात मानसिक तणावामुळे थकवा येऊ शकतो. पोटाचे त्रास, अपचन किंवा आम्लपित्तासंदर्भात त्रास होऊ शकतो, तेव्हा त्याबाबत योग्य ती काळजी घ्या. शारीरिक व मानसिक संतुलन राखण्यासाठी योग व ध्यान याचा आधार घ्या. कर्क राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे दोन, शुभ रंग आहे पांढरा व चंदेरी, शुभवार आहे सोमवार व कर्क राशीसाठी या आठवड्याचा उपाय, येत्या सोमवारी शिवलिंगावर एक तांब्याभर जल अर्पण करा व गोरगरिबांना दूध दान करा. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या जातकांसाठी अंतरंग शक्ती, संशोधन वृत्ती आणि परिवर्तन यांना महत्त्व राहील. मंगळाच्या प्रभावामुळे धाडसी निर्णय घेतले जातील. काहींना जीवनात नवीन टप्प्याची सुरुवात करण्याच्या नवीन संधी मिळतील. नोकरीत कामगिरी उत्तम राहणार असून वरिष्ठांकडून प्रशंसा होईल. व्यावसायिकांना जोखमीचे निर्णय घेतल्यास लाभ होईल. गुप्त माहिती, संशोधन, I T आणि वैद्यकीय क्षेत्रात जे कार्यरत आहेत त्यांना उत्तम यशकीर्ती संपदा या आठवड्यात प्राप्त होणार आहे. बेरोजगारांना नोकरी मिळण्याची चांगली शक्यता आहे. आर्थिकदृष्ट्या अचानक पैसा मिळण्याचे योग वृश्चिक राशीच्या जातकांना या आठवड्यात आहे. गुंतवणूक योग्य ठिकाणी केल्यास उत्तम फायदा होईल. घर किंवा जमिनीसंबंधित व्यवहार फायदेशीर ठरतील. वैवाहिक जीवनामध्ये उत्कंठा व दृढता येईल. जोडीदारासोबत गोड क्षण व्यतीत कराल. प्रेमसंबंधात थोडा तणाव निर्माण होऊ शकतो, परंतु संवादातून तो तुम्ही दूर कराल. मित्रांशी संबंध चांगले होतील. आरोग्यदृष्ट्या वृश्चिक राशीच्या जातकांना रक्तदाब, डोकेदुखी व थकवा यामुळे ह्या आठवड्यात त्रास होऊ शकतो. तेव्हा पुरेशी विश्रांती घ्या, पुरेशी झोप घ्या, क्रोधावर नियंत्रण ठेवा, नियमित व्यायाम करा. पोहण्याची आवड असल्यास जरूर पोहायला जा आणि रोज प्राणायाम करा. त्यामुळे तुमचे मानसिक व शारीरिक स्वास्थ्य चांगले राहण्यास उपयोग होईल. वृश्चिक राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे नऊ, शुभ रंग आहे गडद लाल, शुभवार आहे मंगळवार व वृश्चिक राशीसाठी या आठवड्याचा उपाय, येत्या मंगळवारी हनुमान मंदिरात जाऊन एकवीस लाल फुलांचा हार हनुमंताला अर्पण करा व वृद्धांना गोड वस्तू दान करा. मीन रास. मीन राशीच्या जातकांसाठी हा आठवडा कल्पनाशक्ती, अंतर्ज्ञान आणि अध्यात्म ह्यासाठी महत्त्वाचा ठरणार असून गुरुग्रहाच्या प्रभावामुळे भावनिक जीवन समृद्ध होईल आणि कामकाजात देखील प्रगतीची चिन्हे दिसतील. नोकरीत सर्जनशील कामे करण्याच्या नवीन संधी मिळतील. व्यावसायिकांना परदेशातून किंवा पाण्याशी संबंधित कामातून फायदा होईल. कला, लेखन, अध्यात्म, वैद्यकीय व समाजसेवा क्षेत्रातील व्यक्तींना या आठवड्यात उत्तम यश मिळणार आहे. विद्यार्थ्यांना शिक्षणात चांगली कामगिरी करता येईल. आर्थिकदृष्ट्या धनलाभाचे योग असून प्रवासावर खर्च होईल. सोने, चांदी किंवा दागिन्यांमध्ये गुंतवणूक केल्यास त्याचा फायदा नक्की होईल. धार्मिक कार्यावर ह्या आठवड्यात तुम्ही काही प्रमाणात खर्च करू शकता. वैवाहिक जीवनात प्रेम व आपुलकी वाढणार असून अविवाहितांना योग्य जोडीदाराची भेट होण्याची शक्यता आहे. प्रेमसंबंधामध्ये आध्यात्मिक गोडवा येईल. कुटुंबात सौहार्दाचे वातावरण राहील. आरोग्यदृष्ट्या मीन राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात पोटासंबंधित विकार, पचन, सर्दी, खोकला ह्यामुळे त्रास संभवतो. प्रवासात आरोग्याची योग्य ती काळजी घ्या. ध्यान, प्राणायाम आणि पाण्याचा जास्त वापर उपयुक्त ठरेल. मीन राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे सात, शुभ रंग आहे आकाशी निळा, शुभवार आहे गुरुवार व मीन राशीसाठी या आठवड्याचा उपाय, येत्या गुरुवारी भगवान दत्तात्रेयांना पिवळ्या फुलांचा अकरा फुलांचा हार अर्पण करा आणि साधूंना भोजन दान करा.